मी अनिल खोलगडे, वाशिम. आणि आमच्या सोबत आज आहेत आमच्या आर्जवची सगळी टीम आहे आपल्यासोबत. तर आम्ही एक आर्जव ही एक सामाजिक विषयावर एक लघुपट आहे. हा लघुपट आपण आपल्या वाशिम जिल्ह्यातच चित्रित करतो आणि वाशिम जिल्ह्यातले सगळे कलावंत यामध्ये काम करत आहेत. याआधी आमच्या ऐका क्रिएशनच्या अबोल आणि संगी हे दोन लघुपट रिलीज झालेले आहेत आणि प्रचंड त्याला प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आर्जव या लघुपटालाही अशाच पद्धतीनं प्रतिसाद मिळेल अशी आशा करतो. तर आज आपल्या वाशिम जिल्ह्यातीलच एक मारसूळ हे गाव आहे मालेगावच्या समोर. तर आमचे रंजन सर घुगे यांच्या सहकार्यानं त्यांच्या घरी आपण आता इथे एक चित्रीकरणाला आम्ही या चित्रपटाची सुरुवात केलेली आहे. आणि पहिला आज मुहूर्ताचा सीन आहे, मुहूर्ताचा शॉट आपण पहिला आम्ही आज घेत आहोत. तर त्यानिमित्त रंजन भाऊ आणि त्यांचं कुटुंब यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आम्ही ज्यावेळेस लोकेशन इथं बघायला आलो होतो, तर आल्याबरोबर त्यांनी आम्हाला सगळ्या गावामधील दुसरी पण घरं दाखवले. ते आमच्या चित्रपटाला जसे अनुसरून लोकेशन समजा आहेत, घरं वगैरे आम्हाला जे पाहिजेत किंवा गल्ल्या पाहिजेत काही रॅलीच्या हे करण्यासाठी, तर त्यांनी आम्हाला सगळं दाखवलं. हे सहकार्य त्यांचं असंच राहील. जवळपास 4-5 दिवस म्हणजे मॅक्झिमम याचं जवळपास 80% शूट आपण याच गावातच करत आहोत. आणि तसंच गावकऱ्यांचं सुद्धा सहकार्य आहे आणि हे यापुढेही सहकार्य करतील अशी आशा करतो. तर आमचा आज मुहूर्ताचा दिवस आहे, त्याबद्दल प्रेरणा इंगळे मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी कॅमेराचं पूजन करावं.